नमस्कार. शिस्त आणि शिक्षण. आपलं बालपण चांगलंच आनंदात जातं. बऱ्याच जणांच्या आठवणीत असतील आपल्या लहानपणीच्या गोष्टी. शाळेत आणि घरी मिळालेल्या शिस्तीचे धडे आणि त्यामुळे घडलेलं आयुष्य. आज माझ्या त्या आठवणींना दिलेला थोडासा उजाळा काव्यरूपात मांडतोय. त्याआधी एक निवेदन, माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. अजूनही आठवतोय डोळ्यातला धाक आणि बोलण्यातील जरब वडिलांची, मात्र होत नव्हती हिंमत आमची वर उलटून बोलण्याची. जेव्हा घडली चूक हातून, आईच्या हातची खाल्ली छडी, पुन्हा धजावले नाही मन, बसली आयुष्याची नीट घडी. श्लोकांमध्ये जर उच्चारात झाली चूक, आजोबा म्हणायचे उठायचं नाही जागेवरून. लागली जरी कडकडून भूक, होईपर्यंत पाठ घ्यायचे अनेकदा घोकून. आजीची माया काय वर्णावी, चुकलो तर फक्त धरिया बोला, हीच शिक्षा मिळे आम्हाला, होई मायेचा स्पर्श पाठीला. आता तशा शाळेत काही मिळालेल्या शिक्षा ज्या आठवतात. केली कधी काही गडबड, पट्टी सटकन हातावर खायचो. कधी धरून अंगठे वर्गाबाहेर ओणवे उभे राहायचो. कधी बेंचवर तर कधी एका पायावर उभे राहायचो. लेखन शुद्ध व्हावं म्हणून निबंध दहा वेळा लिहायचो. पीटी करताना कधी केला काही खोडसाळपणा, ग्राउंडला पाच चकरा मारता मारता मोडे पाठीचा कडा. असे अनेक खोडसाळपणामुळे होणाऱ्या शिक्षा म्हणा किंवा प्रसंग म्हणा, बहुतेक सर्वांच्याच बालपणात आले असावेत. आणि हे सर्व त्यावेळी अनुभवलं, त्याबद्दल आता काय वाटतं ते बघूया. यायचा तेव्हा राग शिक्षा देणाऱ्या सर्वांचा, पण कळलं आता की होता उद्देश संस्कार करण्याचा. डोकावला जरी वरून धाक, मनात भरला होता प्रेम आणि जिव्हाळा. जपलं फुलासारखं असला जरी पावसाळा, थंडी अन उन्हाळा. होत असेल घालमेल त्यांची देताना आम्हा बोल, होत असतील यातना त्यांना मनात कुठेतरी खोल. शिक्षकांची, आजोबा आजी अन आई वडिलांची होती ती पराकाष्ठा सर्वांची, आमचं आयुष्य घडवण्याची. शिस्त लावण्याकरता मिळणाऱ्या शिक्षा आणि शिक्षणामुळेच आज आपण आहोत ही जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, प्रतिक्रिया लिहा, तुम्हाला काय वाटतं, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.